Nashik महानगरपालिकेच्या यंदाच्या पंचवार्षिकमधील अर्थात 2017 ते 2022 या पंचवार्षिक काळातील आजचा हा अखेरचा दिवस. उद्यापासून Nashik महानगरपालिकेवर प्रशासक पद्धत लागू करण्यात आलेली आहे. खरं तर मुदत संपल्याने या प्रशासकाची निवड करण्यात आलेली आहे. Nashik महानगरपालिकेचा आयुक्त कैलास जाधव हे प्रशासक म्हणून उद्यापासून काम पाहणार आहे. मी आता उभा आहे नाशिकच्या महापौर कार्यालयाच्या जवळ. आता जर आपण बघितलं तर अशा पद्धतीनं या ठिकाणी जी आहे ती प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यालय बंद करण्यात आलेली आहे. कालपर्यंत महापौर सतीश कुलकर्णी आणि उपमहापौर भिकूबाई बागुल यांची कारकीर्द अस्तित्वात होती, मात्र आजपासून त्यांची कारकीर्द या ठिकाणी संपलेली आहे. 122 नगरसेवकांची संख्या असणाऱ्या Nashik महानगरपालिकेत गेल्या 5 वर्षापासून भाजपची सत्ता आहे. त्यामुळे एक ना अनेक विविध विकास कामं मार्गी लावण्यासाठी भाजप प्रयत्नशील होता. 2017 साली झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीत Nashik हे मी दत्तक घेतो अशी घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि नाशिककरांनीही त्या देवेंद्र फडणवीस यांच्या दत्तक घोषणेला भरभरून प्रतिसाद दिला आणि भाजपनं याच Nashik महानगरपालिकेत एक हाती सत्ता मिळवली. उद्यापासून प्रशासकीय राजवट लागू होणार असल्यानं प्रमुख पदाधिकाऱ्यांचे वाहनं देखील जमा करण्यात आलेले आहे. त्यामुळे उद्यापासून जे आहेत ते आज असलेले नगरसेवक उद्यापासून माजी होणार आहे. आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सभागृह नेते असतील, विरोधी पक्षनेते असतील, त्याचबरोबर सर्व पक्षीय गटनेते असतील, स्थायी समिती सभापती असेल, यांची कार्यालय आता या ठिकाणी ओस पडू लागलेली आहे. 1982 साली हीच Nashik महानगरपालिका अस्तित्वात आली, मात्र पुढील 10 वर्ष याच Nashik महानगरपालिकेवर प्रशासकीय राजवट ती लागू करण्यात आलेली होती. त्यामुळे प्रत्यक्षात ज्या निवडणूक आहेत त्या 1992 साली या ठिकाणी पहिली पंचवार्षिक निवडणूक या महापालिकेत घेण्यात आली. तेव्हापासून तर आत्तापर्यंत जवळपास 6 पंचवार्षिक या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मुदतपूर्व निवडणुका होतील की काय अशी देखील शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली होती. मात्र मुदत संपून जवळपास 1 महिना उलटला तरी देखील अजूनही निवडणुका नेमक्या कधी होतील हे अद्याप अस्पष्ट आहे. नाशिकहून उमेश आवणकर, letsupp.